Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने आता नुकतीच या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडली बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता, 2 दिवसापासून ग्रामीण व शहरी भागातील अनेक महिलांनी या ठिकाणी तहसील परिसरात देखील गर्दी केलेली आहे. त्यामुळे या परिसरात काही महिला आलेल्या आहेत, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे, यांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेणार आहोत. चालते मावशी.
मोखेड.
काय नाव?
विजयमाला रामचंद्र कांबळे.
तुम्ही सांगा ना, काय नाव?
विजयमाला रामचंद्र कांबळे.
कशाला आले?
तेच लाडक्या बहिणीचं करायला आलोच ना.
बरं, काय कागद काय लागेल, केलं का?
सांगा की आधार कार्ड.
सांगायचं फड फड.
ते काय लागायले?
आधार कार्ड.
आले मावशी, काय नाव तुमचं?
माझं नाव गंगाबाई मधुकर जोंधळे.
कुठं राहता?
मोखेडला.
बरं, कशाला आले तहसीलला?
लाडकी बहीणचं फॉर्म भरायला.
बरं, किती पैसे भेटणार आहे?
1500 रुपये महिना म्हणायले.
बरं, फॉर्म भरला का मग?
नाही, भरायलो.
काय कागद काय लागायले?
आधार कार्ड, राशन कार्ड आणि खाते पुस्तकाचं झेरॉक्स.
हा. हा. अच्छा.
आणि DRDचा फॉर्म आहे तर ते जोडून दिलाय त्याला. हो.
बरं, मग झालं, भरलं फॉर्म?
नाही भरला.
कुठं भरायचं काय माहिती आहे तुम्हाला? तुम्ही तहसीलला कशाला आला?
तिथं अंगणवाडीमध्ये ते म्हणाले तर आमच्याकडे झेरॉक्स नाही आला अजून, तर ते काहीच सांगत होते.
मग तहसीलला काय म्हणाले आता?
तहसीलदाराकडे तिथं अजून गेलो नाही तर तिथं कोणी हे करीत.
म्हणजे फॉर्म कोणाकडे देत हे माहीतच नाही आता.
नाही.
ऑनलाईन भरताय, ऑनलाईन सेंटरला भरलं नाही तुम्ही?
नाही.
ऑनलाईन सेंटरला चालू केलेलं आहे.
ऑनलाईन इथं आहे ते.
हा.
तिथं गेलो नाही बाबा.
हा, अच्छा. ऑनलाईनला पण भरता येते, ऑफलाईन पण भरता येते.
हा.
शासनाने दोन्ही योजना चालू केलेल्या आहे.
हा.
तुम्ही कोणत्याही ऑनलाईन सेंटर करा, तुमचे आधार कार्ड, राशन कार्ड, तुमचे TC आणि हे डॉक्युमेंट लावून द्यायचे त्यांच्याकडे.
नाही बाबा.
एक फोटो.
हे बघा, हे काय?
TC नसेल तरी आधार कार्ड पण लावता येते.
हो, सगळं लावलं.
ते देऊन टाकायचे. घरातल्या दोन लोकांना देता येते ते योजनेमध्ये.
बरं.
घरात किती लोक आहे तुमच्या बाया?
कोणीच नाही, मी एकटी निराधार आहे.
एकटीच आहे. एकटी निराधार. निराधारचे पगार चालू आहे का?
आहे.
बरं.
हो.
ह्या दोन्ही भेटणार आहे का मग?
मग आता कोणाला ठाऊक, 60 वर्ष लाडली बहीण आहे म्हणून करायलो, त्याचं पुढचं काय माहिती?
अच्छा.
हा? ही बहीण म्हणजे सगळ्याची झाली ना, भावाची बहीण.
हो.
हा?
हो.
म्हणून करायले, भेटले तर भेटले, नाही भेटले सरकारनं दिले तर बरं आहे. मला वावर नाही, लेक नाही, नवरा नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
मग शासनाला काय सांगायचं तुम्हाला?
तेच मला सांगायचं की सगळेला आता समजा शेतकऱ्याला आहे, सगळ्यालाच आहे, मग मला तेवढं हे न ते नको काय? शेतकऱ्याला कुठं येते, मोदीचे पैसे येतात, विमा येतो आणि दुष्काळ येते. मला काय आहे नुसतं 4,500वर 3 महिने मला घालावं लागतात. कसे घालायचे दुःख सुख आल्यावर?
बरोबर आहे.
हा?
म्हणजे तुम्हाला दोन्ही योजना पाहिजे?
हो.
सरकारनं दोन्ही योजना द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
अशी तुमची मागणी आहे.
हो.
बरं. तुम्ही कशाला आले?
आम्ही त्याच्यासाठी आलो.
काय नाव आपलं?
अर्चना गौतम पेशवे.
कुठलचे?
वडाच्या वाडी.
वडाची वाडी. बरं. लाडली बहिणाचा फॉर्म भरायला आले?
हा.
बरं, कुठं भरणार आहे फॉर्म ते?
याला अंगणवाडी.
अंगणवाडीला का? घ्यायले का अंगणवाडीचे लोक?
अजून काय घे चालू नाही केलं ते.
काय म्हणाले ते?
ते म्हणायचं आता सोमवारपासून चालू करणार.
सोमवारपासून. मग तहसीलला आपण कसं काय आले मग?
तहसीलमध्ये ते फॉर्म भेटायले तर ना.
लाडली बहिणीचे?
हा.
बरं, कुठं झेरॉक्सवर भेटायले का ऑफिसला भेटायले?
झेरॉक्स.
घेतला फॉर्म तुम्ही?
हा, घेतला.
अच्छा. काय तुमची समस्या काय आहे का?
काही नाही.
काही नाही. काय नाव मावशी तुमचं?
लताबाई.
हा, जोरान सांगा थोडं.
लताबाई.
पूर्ण नाव?
लताबाई वसंत धोने.
कुठं राहता?
बोरी.
बोरीला. कशाला आल्या?
आम्ही काय नाही, कागद न्यायला.
कोणते?
हे राशन कार्ड न्यायला.
अच्छा, राशन कार्ड नाही तुमच्याकडे, नवीन काढायचं. कोणत्या योजनेसाठी लागायले ते?
हे सेवा देणं करायचं.
लाडली बहिणासाठी काढत नाही तुमच्याकडे? बरं. काही समस्या येईल का तुम्हाला? तुमचं काय नाव बेटा?
अंजली.
कुठलच्या?
मुंबई.
मुंबईला. जिंतूरला राहता का मुंबईला?
मुंबईला राहतो.
मुंबईला राहता. इथं कसं काय आले?
जात पडताळणी.
जात पडताळणीसाठी. बरं, झालं का काम? काय काय म्हणाली?
ते हे पाहिजे शाळेत.
शाळेचं आणलं का मग?
नाही, तेच आता जाऊन घेऊन यायचं.
बरं. काय नाव मावशी आजी तुमचं?
आसराबाई.
कुठं राहता?
काळी.
कावीला. तहसीलला काहून आल्या?
आता काय सांगा बापा तहसील.
म्हणजे कोणती योजनेसाठी आल्या का काय?
ठीक आहे.
विषय असा आहे की आपल्याला वरी विभागामध्ये पुरवठा विभागाला आपल्याला याची समस्या आहे.
कशाची?
राशनची.
हा.
त्या संदर्भात आलो होतो, परंतु काय फार मोठा गर्द आहे वरी.
थोडं जोरान बोला ना. हा.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला 5 चक्रा झाल्या, काही काम झालं नाही.
काय राशन कार्ड तयार करायचं
राशन कार्डचं दिलेलं आहे, ते समाविष्ट झालंय पण आहे. ते पीडित साईटचा प्रॉब्लेम दाखवते नेटवर्कचा बाळा.
तर त्या त्या अनुषंगाने आलो होतो, परंतु ते आता ढकलाढकलीची उडवडीचे उत्तर झाले, कारण त्यांची समस्या असेल, प्रशासन बी आहे सतत, परंतु त्यांची काही समस्या असेल तर तांत्रिक समस्येमुळं अडचणी आहेत, परंतु जाण्या येण्याला काही परवडत नाही. आता हा बिझी शेड्यूल आहे.
कुठलचे तुम्ही?
मी कोरवाडी.
काय नाव?
राजू उमाजी आलाटे. राजू आलाटे.
राजू अलग.
हां.
अच्छा, तर राशन कार्डसाठी आले होते?
राशन कार्डसाठी.
किती दिवसापासून चक्रा मारेल तुम्ही?
ते म्हणजे मी तर 5-6 दिवसापासून मारतोय, परंतु 6 महिन्यापूर्वी दिलेलं होतं, तर ते PDF आता पाठवतो म्हणले डिजिटल PDF.
हा,
तर त्या अनुषंगानं, परंतु असं कसं इतरांची बी ही होऊ नये, प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे थोडंसं.
अच्छा, ते तुमच्या सोबतच आहे का?
हा, ह्या माझी बहीण आहे.
बहीण आहे. त्या कशाला आलेल्या?
त्या नाही, त्या याच्यासाठी नाही, त्या माझ्यासोबत आल्या, थोडं दवाखाना, मुलगा आजारी होता म्हणून आलता.
बर,
त्या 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 पगार.
तुम्ही काहून आल्या होत्या?
आम्ही आमचं यायचं राशन कार्ड दुरुस्त करायचं.
राशन बंद झालं आमचं.
राशन कार्ड
हो, दुरुस्त करायचं.
झालं का मग?
नाही ना,
काय म्हणाले ते?
आता बघायला गेलेत, काय म्हणतात त्यांची माहिती नाही.
असे किती दिवस काय याच्या अगोदर आले होते का?
4-5 महिने झाले बंद झाले.
एकदा येऊन गेले तर इथे नव्हते ते, मग घराला गेले वापस.
हा, अच्छा
आज आले तर आता मधात गेलेत, काय करतात ते माहिती.
अच्छा अच्छा. कशाला लागेल राशन कार्ड?
3 महिने राशन माल भेटत होता, ते बंद झालाय त्यांच्या नावानं.
बंद झालं. अच्छा, लाडली बहिणीसाठी काय
आज भर म्हणजे खातं खोललंय पण फॉर्म राहिले भरायला.
बँकेचं खातं उघडलं आज?
हा, आज.
बरं बरं. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरामध्ये मागील 2 ते 3 दिवसापासून या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्या वतीने लाडली बहीण योजना घोषित करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जिंतूर शहरातील बँक असेल, तहसील परिसर असेल, पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, या परिसरामध्ये आपण महिलांची एकच झुंबड बघायला भेटलेली होती. दरम्यान या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्या वतीने काल देखील प्रसार माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलेलं आहे की या योजनेमध्ये त्यांनी काही बदल देखील करण्यात आलेले आहे. मग यामध्ये जे की रहिवासी प्रमाणपत्र असेल किंवा मग डोमासाईल जे की उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची देखील अट त्यांनी कमी केलेली आहे. जर तुमचं 15 वर्षापर्यंत जर राशन कार्ड असेल किंवा निवडणूक ओळखपत्र असेल तर त्यावर देखील तुमचं काम होणार असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरीकडे या ठिकाणी याची मुदत देखील 31 ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहे. पहिली ही मुदत 15 जुलैपर्यंत होती, मात्र आता या ठिकाणी त्याची वाढ करण्यात आलेली 31 जुलैपर्यंत करण्यात आलेली आहे. प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी 2 सभासदांना, 2 महिला सभासदांना याचा लाभ घेता येत असून त्या ठिकाणी 1,500 रुपये हे जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे सोबतच भेटणार आहे. मग तो रजिस्ट्रेशन तुमचं एक 7 जुलैला असो किंवा मग 31 ऑगस्टला असो, या दरम्यान जे पण रजिस्ट्रेशन होतील त्या लाडल्या बहिणीला या ठिकाणी 1,500 रुपये प्रति महिन्याप्रमाणे 2 महिन्याची रक्कम मिळणार असल्याचे प्रशासनाच्या वतीने देखील सांगण्यात आलेले आहे. दरम्यान महिलेमध्ये उत्सुकता शिंगेला पोहोचलेली आहे. प्रत्येकाला वाटायला की माझं लवकरात लवकर कधी होतो, त्यामुळे या ठिकाणी सेतू केंद्र असेल किंवा मग ऑनलाईन सेंटर असेल या ठिकाणी एकच गर्दी दिसायला भेटत आहे. दुसरीकडे या ठिकाणी जिंतूर शहरातील एक शोकांतिका मोठी सर्वात ही आहे की या ठिकाणी सर्व्हर डाऊन होत असल्यामुळे या ठिकाणी ऑनलाईन सेंटरवर देखील अनेक लोकांचं झुंबड न झुंबड दिसून येत आहे. त्यामुळे शासन एकीकडे या ठिकाणी संपूर्ण कामकाज हे की ऑनलाईन करायचं म्हणतो, तर दुसरीकडे या ठिकाणी ऑनलाईन प्रणाली बरोबर चालत नाही. त्यामुळे कामामध्ये व्यत्यय निर्माण होतो आणि त्यामुळे नागरिकांना देखील आणि जो की ऑनलाईन सेंटर धारक आहे त्यांना देखील नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असल्यामुळे या ठिकाणी ऑनलाईन सुविधा देखील योग्य प्रमाणे करण्यात यावी अशी मागणी ग्राहकातून होत आहे. तसेच येणाऱ्या काळात या योजना 2 महिन्यापर्यंत असल्यामुळे महिलांनी याबाबत काहीही गडबड करू नका म्हणून प्रशासनाकडून आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. मग या ठिकाणी तुम्ही तुमच्या जे कागदपत्र आहे ते ऑनलाईन सेंटरवर देऊन तुमच्या या योजनेमध्ये तुम्ही पात्र होणार असल्याचं या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने नागरिकांना आव्हान करण्यात आलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.